प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेतील कुटुंबाला मोफत गॅस वाटप अशी योजना आहे, परंतु कर्जत जामखेडचे भारत गॅसचे अधिकृत विक्रेते बावर एंटरप्राइजेस यांच्याकडून उज्ज्वल योजनेअंतर्गत गैरप्रकार घडला जात असल्याचं निदर्शनास आलंय. या एजन्सीच्या मार्फत गोरगरीब लोकांकडून 1500 ते 2000 रुपयापर्यंत पैसे स्वीकारले जातात. गेल्या 6 महिन्यापासून पाठपुरावा केलेला असूनही यावर शासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नसल्यानं आज राशीन येथे छत्रपती शिवाजी चौकामध्ये भारतीय टायगर फोर्सच्या वतीनं जिल्हाध्यक्ष तात्यासाहेब माने यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. यावेळी गावातील विविध संघटनांनी त्यांच्या या उपोषणाला पाठिंबा दर्शवला आहे.
कर्जत तालुक्यातील गॅस एजन्सीचा चाललेला सावळा गोंधळ याच्या विरोधात आज आम्ही भारतीय टायगर फोर्सच्या वतीनं राशीन या ठिकाणी आमरण उपोषणास बसलो आहोत. त्याचं कारण असं आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजना जी आहे त्या योजनेअंतर्गत महिलांसाठी, दारिद्र्य रेषेखालील आणि गोरगरिबांसाठी, पिवळे कार्डधारक यांच्यासाठी मोफत गॅस कनेक्शनची प्रधानमंत्र्यांनी घोषणा केली आणि देशभर ही योजना चालू झाली. मात्र कर्जत जामखेड या मतदारसंघामध्ये जे बावर एंटरप्राइजेस जी एजन्सी आहे त्या एजन्सीमार्फत या लाभार्थ्यांकडून रुपये 1500, कोणाकडून 1600, जसे माणसं दिसतील त्या पद्धतीने रुपये 1900पर्यंत यांच्याकडून रक्कम उकळली जाते आणि या लोकांना दिशाभूल करून या लोकांकडून पैसे घेतले जातात. त्यामुळे त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते उपोषणाला बसलेलो आहोत. गेले 6 महिन्यापूर्वी दिनांक 21/9/2016 रोजी निवेदन दिलं होतं, पण परंतु कसलेही तहसीलदारने कुठलीही त्याच्यावरती दखल न घेता आणि पुन्हा एकदा आम्ही दिनांक 12/4/2017 रोजी निवेदन दिलेलं आहे, त्यावरती कुठलीही दखल न घेता उलट गॅस एजन्सीला पाठीशी घातलं जातं असं आमच्या लक्षात आल्यामुळं आम्ही या विषयावरती आत्ता उपोषणाला बसलो. तहसील कार्यालयाकडून कसलाही पाठपुरावा झालेला नाही. गॅस एजन्सीकडून फक्त फोन येत आहेत, परंतु कसलंही ठोस आश्वासन दिलं जात नाही. त्यामुळं आम्ही पुन्हा एकदा या सर्व कार्यकर्ते जोपर्यंत ठोस आश्वासन किंवा ठोस प्रक्रिया होत नाही तोपर्यंत याच्या विरुद्ध आंदोलन केलं जाईल.
भारत गॅसची एजन्सी सदर बावर एजन्सी यांच्याकडे असून त्या बावर एजन्सीच्या सावळा गोंधळ व त्यांच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात आज या ठिकाणी भारतीय टायगर फोर्सचे जिल्हाध्यक्ष तात्यासाहेब माने यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या समोर आमरण उपोषण होत आहे.
भारत गॅसचे बावर एजन्सी जी आहे त्या बावर एजन्सीचा सावळा गोंधळ गेले अनेक वर्षे झालं चालू असून त्यासाठी विविध नेत्यांनी विविध सर्वांनी ज्या ठिकाणी आवाज उचलला तर त्याच्यावर कसल्याही प्रकारची आजपर्यंत कारवाई झालेली नाही. त्यांनी जे प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेच्या अंतर्गत जे महिलांना मोफत सिलेंडर देण्याची घोषणा प्रधानमंत्र्यांनी केली, ती अतिशय घोषणा चांगली असून पण त्या घोषणेची अंमलबजावणी करताना कर्जत तहसीलदार व येथील असलेले पुरवठा अधिकारी यांच्या दुर्लक्ष केल्यामुळे या ठिकाणी 2000 रुपयाची मागणी करून या ठिकाणी बावर गॅस या ठिकाणी 2-2 हजार रुपये गोरगरिबांकडनं घेण्याचा केविलवाणा प्रयत्न ते करत आहेत. त्याची सखोल कायदेशीर चौकशी व्हावी व त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांची एजन्सी तात्काळ रद्द करण्यात यावी अशी मी या ठिकाणी उपोषणाच्या निमित्ताने सुचवतो. धन्यवाद.
सोसेना धुराचा त्रास, घरी आणा भारत गॅस या योजनेचा लाभ पूर्ण भारत देशाला मिळण्यासाठी जी केंद्राची जी योजना मोदी साहेबांनी जी चालू केली त्या योजनेचा लाभ फ्रीमध्ये मिळावा व त्याच्यात जे आपल्याला अनुदान जे मिळते त्या अनुदानातनं आपले 50 रुपयांनी कटिंग झाली पाहिजे, यासाठी जी योजना चालू केली होती त्या योजनेचा लाभ भारत गॅसच्या माध्यमातून गोरगरिबांना सर्वसामान्यांना मिळाला नाही आणि मिळत नाही. या संदर्भात भारतीय टायगर फोर्सच्या वतीनं तात्यासाहेब माने यांनी जे अतिशय चांगला प्रश्न हाती घेऊन गोरगरिबांना न्याय मिळाला पाहिजे, गोरगरिबांचे डबल जाणारे पैसे वाचले पाहिजेत, यासाठी जे उपोषण चालू केलेले या उपोषणाला आमचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देत आहे.
भारतीय टायगर फोर्सच्या माध्यमातून आज जिल्हाध्यक्ष तात्यासाहेब माने यांनी समाजातील दलित, पीडित, शोषित, वंचित आणि अवमानित अशा सर्व गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी आज प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अंतर्गत महिलांना मोफत गॅस कनेक्शन देण्यासाठी आज आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आणि जोपर्यंत शासन या गोष्टीची दखल घेत नाही, वारंवार आम्ही शासनाला या गोष्टीचा पाठपुरावा करून सुद्धा शासनाने अजूनपर्यंत या गोष्टीची दखल घेतली नाही किंवा त्याबाबत आम्हाला असा अजून सबळ असं आश्वासन मिळालेलं नाही. तर त्या संदर्भामध्ये आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहोत. आज उपोषणाचा आमचा पहिला दिवस आहे. जोपर्यंत आम्हाला हा न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं हे उपोषण चालू ठेवू असं मी कर्जत तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक राजेंद्र कुमार मधुकर थोरात कर्जत या नात्याने नमूद करतो आणि या आमरण उपोषणाला आमचा खंबीरपणे पाठिंबा राहील.